Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil यांचं उपोषण मुंबईत सुरू आहे, पण त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जे मराठा आंदोलक राज्यातल्या वेगवेगळ्या भागामधून मुंबईत येत आहेत त्यांना अव्यवस्थेचा सामना मुंबईत करायला लागतोय. टॉयलेटची व्यवस्था असेल, झोपण्याची असेल, आंघोळीची असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाण्याची असेल. पण मागच्या काही तासांपासून मुंबईमध्ये खाण्याच्या वस्तू ज्या आहेत किंवा पिण्याचं पाणी असेल हे मोठ्या प्रमाणात पोहोचताना दिसतंय. आणि आता आझाद मैदानाच्या मी शेजारी आहे पॅसन स्ट्रीटवर आणि इथे जवळपास 50,000 ते 1 लाख लोकांना जेवणाची व्यवस्था होईल असं एक अन्नछत्र मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून सुरू करण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजीपाला मोठ्या प्रमाणात आणून ठेवलेला आहे, पाण्याची व्यवस्था पूर्णतः केलेली आहे, हजारोच्या संख्येने बाटल्या इथे आहेत, भाजीपाला कट केला जातोय. मग याच्यामध्ये मसाला भात असेल, भाज्या असतील, तुम्ही बघा जवळपास 8 ते 9 डेगा आहेत, म्हणजे मोठे पातील आहेत ज्यामधून स्वयंपाकाचं काम सुरू आहे. किराणा इथे मोठ्या प्रमाणात आणलेला आहे. 1 लाख लोकांना हे जेवण पुरू शकेल इतकी व्यवस्था, इतकी क्षमता या अन्नछत्राची आहे. आणि या माध्यमातून राज्यातल्या वेगवेगळ्या भागामधून जे मराठा आंदोलक मुंबईमध्ये येत आहेत त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था व्हावी, त्यांना वेळेवर जेवण मिळावं, त्यांची धावपळ होऊ नये, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सुद्धा मराठा आंदोलक किंवा मराठा समाजातले स्वयंसेवक जे आहेत आपण त्यांना म्हणूयात, त्या स्वयंसेवकांकडून सातत्याने या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते. सगळा किराणा माल इथे आणून ठेवलेला आहे आणि हा सगळा माल जेवढा मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीपासून दाखवला तो एका दिवसात संपतोय असं या समन्वयकांचं म्हणणं आहे. आणि दुसऱ्या वेळेला दुसऱ्या सामग्री आणून पुन्हा एकदा स्वयंपाक केला जातोय. गर्दी सुद्धा आहे, लोक इथे अन्न खाण्यासाठी घेण्यासाठी सुद्धा गर्दी करतायत. ही अन्नछत्रामागची नेमकी कल्पना काय आहे, अन्नछत्र का सुरू करावं लागलं, त्याचबरोबर हा माल कुठून येतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा स्वयंसेवक कशा सढळ हाताने छोटे छोटे कार्यकर्ते असतील, ते शेतकरी असतील किंवा खेड्यापाड्यामध्ये काम करणारे लोक असतील, हे सुद्धा या अन्नछत्राला मदत करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काकडे साहेब आहेत ज्यांनी या अन्नछत्राला सुरुवात केलेली आहे. ते मराठा आंदोलकांना रोज 50,000 ते 1 लाख मराठा आंदोलकांना जेवण देण्याचं काम करतात. काकडे साहेब, काय डोक्यात तुमच्या आलं आणि तुम्हाला असं वाटलं की नाही, आता आपल्याला मुंबईत जायचंय, अन्नछत्र सुरू करायचंय, मराठा आंदोलकांना जेवण मिळत आहे?
कसं आहे, आपण मनोजदादांनी जो लढा सुरू केला होता त्या लढ्याचं टॅगलाईनच आहे लढा गरजवंतांचा. आपण पाहिलं असेल, आमचे जे मराठा बांधव आलेले आहेत, हे मराठा बांधव कोणी ट्रकमध्ये आलं आहे, कोणी ॲपे रिक्षा कशातही आलेत, म्हणजे काय फॉर्च्युनर यात आलेले नाही आहेत. अक्षरशः या मुलांना पोलिसांनी गाड्या 10-10 किलोमीटर लांब गाड्या लावायला लावल्या. जेवणाचं सर्व साहित्य मुलांनी आणलेलं होतं, बांधवांनी आणलेलं होतं. मात्र जेव्हा आझाद मैदानावर आले पहिल्या दिवशी हा सगळा मॉब, आणि ज्यांना जेवणाची वेळ आली तर जेवणासाठी यांना सर्व इथले हॉटेल्स बंद होते. अक्षरशः त्या दिवशी हा गरजवंत मराठा उपाशी पोटी झोपला. आम्ही फिरत त्या दिवशी रात्री आम्ही सगळं पाहत असताना असं लक्षात आलं की VT स्टेशनवर इथं मुलांना विचारलं, अरे काय साहेब, म्हणे जेवायलाच मिळेना कुठे काहीच, इथे पाण्याची बॉटल मिळेना, काहीच नाही. मग मी, आमचे सुनील कोटकर, आम्ही विचार केला की आपल्याला काहीतरी करावं लागेल. मग आमचे एक मित्र आहेत आणि काही बांधव आहेत ज्यांना आम्ही फोन केला की यार असं असं आहे, जेवणाची खूप हाल होतं, आपण काय करता येईल. त्या मित्रा, ही गोष्ट काल संध्याकाळची गोष्ट आहे, 6 वाजताची. त्यांना फोन केला की काही करता येईल का, ते म्हटले किती लोकांचं करता येईल. म्हटलं आपण बघा. रात्री 10 वाजता त्यांचा फोन आला, तिथे एक जागा फायनल करा, आपण पर डे 50,000 लोकांच्या जेवणाची व्यवस्था करू किमान. आणि रात्री हां कमाल कितीही, काल रात्री 12 वाजता आम्ही स्टे हे पेंडॉल लावणं याची सुरुवात केली.
कमाल किती, कमाल किती.
1-1.5 वाजता हे संपूर्ण साहित्य आलेलं आहे. आज जे साहित्य आलं हे समोर आपणास दिसत आहे, दोन्ही ट्रकमधून माल आहे, आणखीन गाड्यांमध्ये माल आहे. म्हणजे बरं, हे जे अन्नछत्र आम्ही चालवतोय हे फक्त एक दिवसाचं आहे किंवा 2 दिवसाचं असं नाही. जरांगे पाटील जर 15 दिवस उपोषणाला बसले किंवा महिना बसून द्या, 3 महिने आंदोलन चालून द्या, 3 महिने पर डे 50,000 ते 1 लाख लोकांना या अन्नक्षेत्रातून आम्ही जेवण पुरवणार आहोत. हा फक्त कोणताही उपोषणासाठी आमच्या जरांगे दादांच्या उपोषणासाठी आलेला आमचा बांधव जो समर्थनार्थ आलेला आहे तो कोणी उपाशी राहू नये याच भावनेतून आम्ही हे अन्नछत्र सुरू केलं.
पण असं आहे ना की मराठा आंदोलकांची सगळ्यात जास्त गर्दी ही महापालिका आणि CSMTच्या बाहेर दिसते. मग आता तिथे सुद्धा आंदोलकांना पाणी हवं असतं. आझाद मैदानात मोजकी गर्दी आहे. जरांगे पाटील सातत्यानं आंदोलन आवाहन करतायत की तुम्ही इकडे या, पण तिथं आंदोलकांचं असं म्हणणं आहे की तिथे जागा नाही. तर तिथं तुम्हाला काही व्यवस्था करून देण्याचा तुमचा विचार आहे?
नाही, हे कालपर्यंत हे चित्र होतं. जेव्हा आज अन्नछत्र सुरू झालं आहे, आपण पाहत असताल हे जे आमचे बांधव येत आहेत हे सगळे आता तिकडे CST तिकडे जे बसलेले आहे हे सगळे बांधव इकडे जेवणासाठी येत आहेत. एकतर आम्हाला जागाच मिळत नव्हती, कारण मध्ये काही नियम घालून ठेवलेले आहेत की इथे बसवता येणार नाही. काल हा टेंट लावतानाही आम्हाला खूप अडचणी आल्या, पोलिसांनी ह्या लावण्यास कोण परमिशन आहे का, अशा बऱ्याच अडचणी आल्या होत्या.
काय अडचणी आल्या?
म्हणजे त्याबद्दल आम्ही जर लोकांना जेवण्यासाठी स्टेज लावतो त्याला विरोध व्हावा हे चुकीचं आम्हाला मार्ग का आम्ही इथे करणार ना, डायरेक्ट लावणार.
मग तुम्ही कसा मार्ग काढला? डायरेक्ट लावून टाका.
आम्ही जेवण वाढतोय ना इथे, काय आम्ही काय दुसरं काही दारू थोडी वाटतोय, जेवणच वाटतोय. उपाशी लोकांना जेवण वाटणं, आपण पंढरपूरच्या वारीत जेवण वाटतो, मग तिथे विरोध होतो का? ही आमची मराठ्यांची वारीच आहे ना. वारीला आलेला हा जो आमचा बांधव आहे हा सगळा वारकरी आहे.
पण मग असं आहे ना की आता काल चर्चा झाली आहे समितीची मनोज जरांगेंसोबत, हे आंदोलन किती दिवस चालेल याची शाश्वती नाही आहे. कारण काल आम्ही मनोज जरांगेंची मुलाखत घेतली मुंबई तकवर, त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की माझं आरक्षण जर नाही मिळालं तर मी इथून उठणार नाही, माझं इथं निधन झालं तरी मी मागे हटणार नाही. तर तुमची हे अन्नछत्र आंदोलन संपेपर्यंत चालवण्याची तयारी आहे, लोक वाढतील, मग अशा वेळेस तुम्ही त्या व्यवस्थेचा सामना कसा कराल?
व्यवस्थेचा सामना करण्यासाठी एक लक्षात ठेवा, आपण आतापर्यंत मराठा बांधवांनी 58 मोर्चे काढले होते. प्रत्येक मोर्चाची व्यवस्था आपण पाहिलेली आहे. जे जागतिक रेकॉर्डचे मोर्चे होते, हे तर सोडा, आंतरवालीला जी सभा झाली होती ती 2 कोटी लोकांची सभा होती, त्यातही कोणत्याही बांधवाला कोणतीही अडचण आली नव्हती. फक्त अचानक मुंबईमध्ये अचानक आलेल्या मराठा समाजांच्या ज्या गाड्या होत्या त्या गाड्या बाहेर रोखल्याने फक्त 2 दिवस आम्हाला सुरुवातीला तो संकटांचा, बांधवांना संकट. यापुढे तुम्ही महिनाभर आंदोलन चालू द्या, आम्ही महिनाभर इथे अन्नछत्राची व्यवस्था करू. सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज तितका सक्षम आहे. आम्ही नाही म्हणतोय, आपण हे बघत असताल की आम्ही नाही म्हणतो ना, खेडेपाड्यातून लोक इथे आणून पोळ्या ठेवतात. ऑलरेडी इतका मटेरियल आहे, तिथे 22 गाड्या उभ्या आहेत अन्नाच्या. म्हणजे आज इतकं अन्न येऊन पडलंय की म्हणजे
पण आता तुम्ही हे सामान तर आणून ठेवलं आहे, पण आता तिथं आचारी हवे आहेत, डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी माणसं हवी आहेत, लोकांपर्यंत जेवण इथं द्यायचं आहे, गरज पडली तर तुम्हाला तिकडं पार्सल सुद्धा न्यावं लागणार आहे, तर हे तुम्ही कसं मॅनेज करणार?
मराठा समाजातला प्रत्येक मराठा बांधव हा स्वतः स्वयंसेवक म्हणून ही माणसं आम्ही बाहेरून आणलेली नाही आहेत, हे सगळे मराठा सेवक आहेत जे इथे वाढतायत ना. हा आचारी जे आहेत, केटरिंगवाले आहेत, ते आम्ही बाहेरचे लावले, स्वयंपाक बनवता येत नाही म्हणून. बाकीचे सगळे आहेत इथं मदत करणारे, हे सगळे मराठा बांधव आहेत, मराठा सेवक आहेत. आपण हे बघत असताल, हे आमचे पहाटे पहाटे 6 वाजेपर्यंत इथे काम टेंट लावत होते.
झोपले ते.
कालपासून हे काम सुरू होतं, अन्नाची व्यवस्था करणं. आम्ही सकाळी 6 वाजेपासून या गाडी मटेरियल घेणं ह्या वस्तू विषय केलेले आहेत. आता झोपून इथेच झोपलेत आणि सकाळी उठून 8 वाजता त्यांनी वाढण्याचं काम सुरू केलं, आता पुन्हा झोपलेत. अशा त्यामुळे स्वयंसेवकांची आमच्याकडे कमी नाही.
तर पाण्यापासून, जेवणापासून, डिस्ट्रीब्यूट करण्यापर्यंत, लोकांना खाऊ घालण्यापर्यंत कितीही लोक आली तरी आमचे स्वयंसेवक त्यासाठी तयार आहेत असं मराठा समन्वयक म्हणतायत. ते आता उठलेत बघा, आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे.
अन्नछत्र सुरू केलंय, लोकांची गर्दी वाढते, इथं तुमच्याकडे सगळं सामान आहे, पण हे सगळं तुम्ही मॅनेज कसं करणार?
आम्ही रात्री 6, पहाटे 4 वाजता झोपलो. आम्ही 3 तास झोपलो फक्त आम्ही आणि 9 वाजता हे सुरू झालेलं आहे. आजचा पहिला दिवस आहे अन्नछत्राचा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम मराठा समाजाला आवाहन करतो, सकाळी 9 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत हे अन्नछत्र सुरू राहणार आहे. सर्वांनी इथं गरम गरम अन्न जेवायचं आहे. आपले संघर्षसुद्धा आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी लढत आहेत. त्यांची ताकद वाढवणं आपलं काम आहे. त्यामुळे कोणी उपाशी राहायचं नाही. सर्वांनी इथं येऊन जेवायचं आहे.
पण तुम्हाला अंदाज आहे का आता इथं लोक किती येऊ शकतात? कारण CSMT आणि BMCच्या बाहेर खूप लोक आहेत. मग अशा वेळेस तुम्ही अंदाज बांधलाय का की 50,000 लोक, 1 लाख लोक किंवा त्याच्यापेक्षा जास्त?
कमीत कमी 50,000 आणि जास्तीत जास्त 1 लाख लोक जेवतील एवढी क्षमता या अन्नछत्राची आहे.
तर सगळी व्यवस्था त्यांनी सांगितली आहे. रात्रीपासून ते काम करतात टेंट लावण्याचं, त्यांना पोलिसांनी परमिशन दिलेली नव्हती, पण अन्नछत्र बांधायचं, लोकांना जेवायला द्यायचं म्हणून त्यांनी हे सगळा टेंट उभा केलेला आहे. सगळं सामान त्यांनी आणून ठेवलं आहे. आता हे प्राथमिक दर्शा असं दिसतंय की इथं जेवण काही थांबणार नाही, कारण सगळी व्यवस्था केली आहे. म्हणजे बघा तुम्ही लोणच्याचे डबे आहेत, किराणाचा माल आहे, वाढण्यासाठी वाढपी आहेत, त्याचबरोबर इथं लोकांनी चपात्या सुद्धा आणून ठेवल्यात. म्हणजे असं नाही की इथं जेवण बनवलं जात आहे, जे लोक घरून येत आहेत ते सुद्धा गाड्यांमधून अन्न, चटणी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर भरून आणतायत. पाण्याच्या बाटल्या सुद्धा छोट्या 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 इथं आलेल्या आहेत. त्यामुळं हे अन्नछत्र आता कुठेतरी मराठा आंदोलक जे बाहेरच्या जिल्ह्यामधून येत आहेत, ज्यांना मुंबई माहीत नाही, मुंबईतला रस्ता माहीत नाही, कुठं आपल्याला टॉयलेटला जायचं आहे, कुठं आपल्याला पाणी मिळेल, कुठं आपल्याला जेवण मिळेल, या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी मराठा समाजाचे जे स्वयंसेवक आहेत संभाजीनगरमधले, त्यांनी हे अन्नछत्र सुरू केलेलं आहे. त्यामुळं मराठा आंदोलकांना सुद्धा त्यांच्याकडून आवाहन करण्यात येत आहे की फॅशन स्ट्रीटचा हा रस्ता आहे, भूक लागली तर सरळ इथे येऊन तुम्हाला जेवण मिळेल, कितीही वाजता मिळेल, 24 तास मिळेल. त्यामुळं आता हे आंदोलन खरं तर हे जरी दिलेलं असलं तरी हे आंदोलन किती दिवस चालणार, मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. पण तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत, या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पाहत राहा Mumbai Tak. कॅमेरामॅन मंदारसोबत मी आतिक, Mumbai Tak.